दरवर्षी आम्ही गणतंत्र दिवस साजरा करतो, दरवर्षी आम्ही प्रजातंत्र दिवस साजरा करतो. लोकशाही आली असं आम्ही म्हणतो. जिथं राजेशाही संपुष्टात आल्यानंतर जे जन्मास आली ते म्हणजे लोकांची शाही. प्रजातंत्र म्हणजे प्रजेच्या तंत्रावर चालणारा देश, गणतंत्र म्हणजे समूहाच्या तंत्राने चालणारा देश, त्याला आम्ही प्रजासत्ताक म्हणतो. ज्या देशामध्ये प्रजेची सत्ता प्रस्थापित झालेली आहे तो देश म्हणजे प्रजासत्ताक देश आहे. आणि या देशामध्ये लोकमालक झाले. Public is head on the government and government is the servant of the public. परंतु जनतेला मालक झाल्याचा अनुभव कधी घेता आला आहे का? तो घेता आला निवडणुकीच्या पहिल्या रात्री. निवडणुकीच्या रात्री प्रत्येक उमेदवार आमच्या दारात येतो, म्हणतो मतदार राजा आम्हाला मत द्या, आम्हाला निवडून द्या, सेवेची संधी द्या. एकदा तुमचं मत मिळालं की पाच वर्ष तो पुन्हा निवडून आलेला उमेदवार तुम्हाला पुन्हा काही भेटायला येत नाही. म्हणून या देशाचा राजा नेत्यांचे उंबरठे झिजवायला जातो, परंतु नेता काही त्याला पाच वर्ष सेवा करायला मिळत नाही. आणि म्हणून आज आम्हाला जो मतदानाचा हक्क दिलेला आहे, हा मतदानाचा हक्क आतापर्यंत आम्ही जातीच्या नावावर दिला, जातीचा माणूस पाहून मत दिलं असेल. आतापर्यंत आम्ही धर्माचा माणूस पाहून मत दिलं असेल. एखादा माणूस आमच्या घरच्या लग्नाला आला, आमच्या तेरवीला आला, आमच्या कुटुंबाच्या कार्यक्रमाला आला म्हणून आम्ही मतदान दिलं असेल. कोणीतरी मंदिर बांधून दिलं एखादं म्हणून मतदान दिलं असेल. परंतु यापुढे ल मतदान देताना धर्मासाठी, जातीसाठी मतदान न देता आज तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी मत आपल्याला देता आलं पाहिजे. आमच्या मुलाचं भविष्य काय असावं? लोकशाही व्यवस्थेमध्ये आम्हाला फक्त मताचा अधिकार नाही आहे, तर या देशातल्या निर्णय प्रक्रियेत सुद्धा आमचा सहभाग असला पाहिजे. हे तेवढंच महत्त्वाची गोष्ट आहे. राष्ट्रसंत सुंदर सांगतात आहे की मत हे दुधारी तलवार, याचा उपयोग न केला बरोबर तरी आपलाची उलटतो वार आपणावर शेवटी. आणि पण आम्ही मतदानाचा उपयोग कसा केलेला आहे? आम्हाला मतदानाचा हक्क सगळ्यांना समान हक्क दिलेला आहे, सगळ्यांच्या मताची किंमत सारखी आहे. परंतु आम्ही आमच्या मताची किंमत किती ठेवली आहे? पाचशे रुपयाच्या नोटीसाठी आम्ही आमचं मतदान विकतो, मटणाच्या जेवणासाठी आम्ही आमचं मतदान विकतो, ब्लाऊजच्या पिसासाठी महिला आपल्या मतदान विकतात. हे पाहिल्यानंतर ज्यांनी या देशासाठी बलिदान केलं आहे ते सरदार भगतसिंगही म्हणत असतील, कोई वोटों के लिए मर गए तो कोई नोटों के लिए मर गए. और देखते होंगे भगत सिंह तो वो भी कहते होंगे, यार सुखदेव हम भी किन बेवकूफ़ों के लिए मर गए, हम भी किन बेवकूफ़ों के लिए.